Nashik जिल्ह्यातील मनमाड अनेक चर्च देवालयांमध्ये नाताळच्या एक महिन्यापूर्वी हंगामाचा सण हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाची एक अनोखी परंपरा आहे. या ठिकाणी नवे येणारे पीक, त्यामध्ये धान्य, भाजीपाला तसेच जीवनावश्यक वस्तू यांचा लिलाव या ठिकाणी केला जातो. या लिलावाची चर्च समितीकडून लावली जाते. जी सरकारी किंमत लावली जाते त्यापेक्षा काही पटीने जास्त किमतीत ही लिलावातील वस्तू ख्रिस्ती बांधव खरेदी करतात आणि यामधून आलेली रक्कम चर्चला मदतीसाठी दिली जाते. ही परंपरा हजारो वर्षापासून मोठ्या प्रमाणात सुरू असून या उत्सवामध्ये ख्रिश्चन बांधवांप्रमाणे इतर समाजाचे लोक सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. या ठिकाणी विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे स्टॉल सुद्धा चर्चच्या आवारात लावले जातात. उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जाऊ लागला आहे. यामध्ये वृद्धांपासून लहान मुलांपर्यंत सर्वजण सहभागी होतात. तत्पूर्वी चर्चमध्ये धार्मिक प्रार्थना केली जाते. Maharashtra 24 News Channel, Manmad.